नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानकडून NHMकडून एक पदभरती आलेली आहे. पुणे परिमंडळ, पुणे महाराष्ट्रासाठी, पुण्यासाठी ही वॅकन्सी असणार आहे. त्यासाठी तर कोणते कोणते ह्याच्यामध्ये पदं आहेत ते एकदा आपण सविस्तरमध्ये काय जाहिरात आहे ही बघून घेऊया. तर एकूण 3 पदांसाठी ही भरतीची जाहिरात आलेली आहे आणि ही जी भरती होणार आहे ती कंत्राटी स्वरूपाची भरती असणार आहे. तर ह्याच्यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर. प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर ह्या पदासाठी भरती होणार आहे. रिक्त पदे आहेत एक, एक हे रिक्त पदे आहेत एक. त्यानंतर तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुमची नियुक्ती कुठं होणार, तुम्ही नियुक्तीचे ठिकाण त्यांनी दिलेले आहे. नियुक्तीचे ठिकाण असणार आहे राष्ट्रीय आरोग्य व अभियान उपसंचालक आरोग्य सेवा पुणे मंडळ पुणे ह्या ठिकाणी तुमची नियुक्ती होईल. त्यानंतर वयोमर्यादा जी असणार आहे ती असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी 38, राखीव प्रवर्गासाठी 43 वयोमर्यादा असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता काय आहे ते एकदा बघून घेऊया. शैक्षणिक पात्रता असणार आहे तुमचं BE or BTech किंवा BCA MCA झाले असेल तरी चालणार आहे. तुमचा MBA असेल, post graduated diploma in management असेल तरी तुम्हाला चालणार आहे. पण तुम्हाला ह्यासाठी 5 वर्षांचा एक्सपिरियन्स हा मॅन्डेटरी आहे. 5 वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स असावा, त्यांना प्रेफरन्स दिला जाणार आहे. ही जी पद असणार आहे ते असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी ही पद असणार आहे, एक पदसंख्या आहे. त्यानंतर एकत्रित जे असणार आहे तुमचं वेतन असणार आहे, पगार असणार आहे तो असणार आहे 50,000 रुपये पर मंथ. ठीक आहे. दुसरी जी पद आहे ते आहे वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे असणार आहे. त्यासाठी पण नंबर ऑफ वॅकन्सीज पद असणार आहे एक. इथे पण तुमचं जे काही नियुक्ती होणार आहे ती होणार आहे राज्य क्षयरोग नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र पुणे ह्या ठिकाणी. त्यासाठी जी काही वयोमर्यादा आहे ती असणार आहे 38 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी, राखीवसाठी 43 वर्ष. हे जे शैक्षणिक पात्रता एकदा बघून घेऊया. MSc in medical microbiology ही असणार आहे किंवा BSc in microbiology. जर तुमची MSc असेल मेडिकल मायक्रोबायोलॉजीमध्ये तर तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. जर तुमचं BSc in microbiology असेल किंवा बायोटेक्नॉलॉजी तर तुम्हाला 5 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. ठीक आहे. ही जी असणार आहे ती OBC कॅटेगरीसाठी इमावसाठी एक वॅकन्सी असणार आहे OBC कॅटेगरीसाठी. पगार जो असणार आहे तो असणार आहे 25,000 रुपये पर मंथ. ठीक आहे. त्यानंतर तिसरे जी पद असणार आहे ते असणार आहे वैद्यकीय अधिकारी. ठीक आहे. नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे एक. त्यानंतर ह्याच्यासाठी शैक्षणिक शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता, MBBS लागणार आहे, MMC registration compulsory. हा जो असणार आहे तो वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे, तुम्ही डायरेक्ट जाऊन वॉक इन इंटरव्ह्यू तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, ह्यासाठी पण तुम्हाला 38 वर्ष ही वयोमर्यादा असणार आहे जास्तीत जास्त आणि 43 वर्षे असणार आहे राखीव प्रवर्गासाठी. ठीक आहे, 60,000 रुपये हे असणार आहे वेतन पर मंथ. ठीक आहे, ही जी असणारी भरती ही कंत्राटी स्वरूपाची भरती असणार आहे. ही 11 महिने 29 दिवसांसाठी ही जी भरती असणार आहे. त्यानंतर ह्यासाठी तुम्हाला कोणतीही परीक्षा देण्याची आवश्यकता नाही. ही जी भरती आहे ती तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती होणार आहे. ठीक आहे, तर ह्या भरतीचे अर्ज कुठे करायचे ते आपण बघून घेऊया. ह्या भरतीचे अर्ज स्वीकारायला सुरुवात झालेली आहे. 28 फेब्रुवारी 2025पासून अर्ज स्वीकारायला सुरुवात झाली आहे. 6 मार्च 2025 ही शेवटची तारीख असणार आहे अर्ज स्वीकारण्याची. ह्या 6 मार्च 2025च्या आत तुम्हाला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. अर्ज हा कोणत्याही ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला जाणार नाही. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तिथे जाऊन तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. तर अर्ज सबमिट करण्याचं ठिकाण जे आहे ते त्यांनी इथे दिले आहे, तुम्ही एकदा ते बघून घ्या. हे आहे अर्ज सबमिट करायचे ठिकाण. ठीक आहे, ह्या ठिकाणी जाऊन तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर हे जी निवड प्रक्रिया कशी असेल ती एकदा बघून घेऊया आपण. तर निवड प्रक्रियेमध्ये तुम्ही बघू शकता, तुम्हाला जे काही मार्क्स आहेत फायनल इयरला, तुमचे क्वालिफिकेशन, तुम्ही जर क्वालिफाय असाल, ह्यासाठी पात्र असाल, तर तुमचे जे फायनल इयरचे मार्क्स आहेत ते तुम्हाला तिथे त्याची चाचणी केली जाईल, त्यातून तुम्हाला 50 गुण त्याचे दिले जातील. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला त्या पदासाठी आवश्यक जे काही शैक्षणिक पात्रता त्यांनी दिली ती शैक्षणिक पात्रता सोडता अजून तुमचं त्याच फील्डमध्ये काही ॲडिशनल क्वालिफिकेशन जर झालं असेल तर त्यासाठी तुम्हाला 20 गुण त्याचे ॲडिशनल मिळतात. ठीक आहे, नंतर पदासंबंधित अनुभव, 1 वर्षाचा अनुभव जर असेल तर तुम्हाला 6 गुण दिले जातात. असे टोटल तुम्हाला जास्तीत जास्त 30 गुण दिले जातात. ठीक आहे, पद क्रमांक 3 जे आहे वैद्यकीय अधिकारी, त्यासाठी थेट मुलाखत होणार आहे. मुलाखतीचं त्यांनी इथे विश्लेषण दिलं आहे, ते कसं असणार आहे ते इथे तुम्ही बघू शकता. तर सब्जेक्ट नॉलेजचे 10 मार्क्स दिले जाणार आहे, रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेजचे 10 मार्क्स, लीडरशिप क्वालिटी 10 marks, administrative ability त्याचे 10 मार्क्स, त्यानंतर एक्सपिरियन्सचे 10 मार्क्स. ओके, गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स असेल तर त्याचे तुम्हाला 2 मार्क्स दिले जाणार आहेत, प्रायव्हेट एक्सपिरियन्स असेल तर त्याचे 1 मार्क्स दिले जाणार आहे. असे टोटल तुम्हाला 10 मार्क्स एक्सपिरियन्सचे दिले जाणार आहेत. ठीक आहे, त्यांनी या PDFमध्ये अर्जसुद्धा दिलेला आहे, हा बघू शकता तुम्ही, हा नमुना अर्ज असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या अर्जाची प्रिंट घ्यायची आहे. ह्या अर्जाची प्रिंट घेऊन तुम्हाला हा अर्ज पूर्णपणे फिल करायचा आहे. हा अर्ज पूर्णपणे फिल केल्यानंतर ह्याच्यासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत ते इथे तुम्ही बघू शकता. त्यासाठी तुम्हाला हे एवढे सारे डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये ॲड करायचे. ठीक आहे. शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे जे काही तुमचे असतील शिक्षणाचे प्रमाणपत्र ते तुम्ही ॲड करा. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला तो असेल, राखीव उमेदवारांचे जातीचे प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, प्रमाणित केलेले अनुभव प्रमाणपत्र, हे सगळे जे पासपोर्ट साईजचा फोटो, हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला ह्या फॉर्मला अटॅच करायचे आहेत. ह्या फॉर्मची प्रिंट घेऊन हा फिल करून त्यासोबत हे डॉक्युमेंट्स सगळे अटॅच करा आणि हा फॉर्म वरील सांगितल्याप्रमाणे त्या लोकेशन, त्या ठिकाणावरती जाऊन तुम्हाला सबमिट करायचा आहे. ठीक आहे.
तर ही जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. ठीक आहे.
तर अशाच नवनवीन वॅकन्सीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. फॉर्ममध्ये काही जर अडचण येत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.